आज आपण आलो सिरसाळा पोहनेर या रस्त्यावरती. हा महामार्ग आहे, हा कुठला ग्रामीण खेडेगावाचा रस्ता नसून हा अ, सिरसाळा पोहनेरला जोडणारा एक महामार्ग आहे. या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. त्या अ, प्रवाशांशी आपण चर्चा करणारच आहोत. पण परिस्थिती सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर खड्ड्यात रस्ता की अ, रस्त्यावर खड्डे अशी सुद्धा परिस्थिती आता याला सांगता येणार नाही, अशी परिस्थिती झाली. एकंदरीत अ, दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल या रस्त्यावरून वागताना त्यांना अत्यंत अशा अनेक अडचणी निर्माण होतात. काय या अ, रस्त्याची दुरवस्था झालेली आणि किती दिवसापासून हे काम रखडलेले आहे, कधी अ, पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे का, याचा अ, दोष कोणाला देणार?
हे गेली तीन वर्षापासून अं, रस्ता अर्धवट अवस्थेत आहे. या आजच्या कंडिशनला कुठलंही कार, जीप, ट्रक या ठिकाणापासून जाऊ शकत नाही. या अजून काही दिवसाला साखर कारखान्याची वाहतूक, ऊसाची वाहतूक या ठिकाणी होणार आहे, ती समस्या आहे. आणि हा दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता बीड आणि परभणी या, या ठिकाणी प्रचंड वाहतूक आहे या. परंतु रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळं या ठिकाणाहून आज कुठलीही गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती. आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी त्यांनी याच्यावर लक्ष देऊन या कामाचे तात्काळ मंजुरी घेऊन काम पूर्ण करायला पाहिजे.
असंही पाहायला ब- अ, मिळत आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समिती निवडणूक असतील, भावी जे आहेत या रस्त्याकडे दुर्लक्ष करतात. मग इथला मतदार त्या भावींना असा प्रश्न विचारेल का, तुम्ही या प्रश्नासंबंधित आतापर्यंत कुठे होता?
शंभर टक्के. आणि ज्यांना ज्यांना या अं, त- मतदारसंघातलं प्रतिनिधित्व करायचे, मग ते पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, त्यांचं ते कामच आहे. हे काय सामान्य व्यक्तीच्या लेवलचं काम नाही आहे की एखाद्या राज्य रस्त्याची मंजुरी घेऊन काम पूर्ण करणं. परंतु पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि अं, विधानसभा, लोकसभा या लेवलचं हे काम आहे आणि जनता त्यांना ते विचारेल ना.
विधानसभा निवडणुकीच्या आधी माननीय खासदार जिल्ह्याचे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या रस्त्याची पाहणी केली होती. रस्त्यावर स्वतः उतरून, खड्ड्यामध्ये उतरून सुद्धा त्यांनी ही बाब अ, प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती की या ठिकाणी रस्ता मंजूर आहे, पण गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे ते करण्यात आलेलं नाही किंवा बिल उचलण्यात आलेलं आहे, तरीही कुठल्याही प्रकारची दाद दिली गेली नाही.
रस्त्याच्या कामामध्ये गुत्तेदार असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा कामाला मजुरी नसेल किंवा निधी उपलब्ध नसेल, अनेक प्रकारच्या अडचणी असू शकतात. परंतु खासदार या नात्यानं, लोकप्रतिनिधी या नात्यानं त्यांनी पाठपुरावा करायला पाहिजे, त्यांना प्रशासनाने सहकार्य करायला पाहिजे, कारण अनेक लोकांचा हा प्रश्न या आणि तो पूर्णत्वाकडे जायला पाहिजे.
काय सांगाल, या ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली, ये जा करत असताना अनेक अडचणीला सामोरे जावं लागते. तुमचं गाव जवळच इथून पिंपरी आहे, काय अ, अडचणीला सामोरे?
अडचणीच नाही तर या याच भा याच भागात जवळपास गेल्या वर्षी सहा महिन्यापूर्वी एक व्यक्ती वारला, केवळ केवळ खड्ड्यामुळं. टू व्हीलर होता आणि खाली पडून दुसऱ्या वाहनात पडून तो मृत्यू पावला. मृत्यू पावला म्हणजे ह्या केवळ ह्या खड्ड्यामुळे पावला. तर मी एक आमचं पोळपिंपरी गाव हे परळीत नामवंत आणि ऊस उत्पादक गाव आहे. नंतर भविष्यात आणि एक महिन्यानंतर कारखाने चालू होणार आहेत. आमच्या इथं आम्ही ऊस उत्पादक असल्यामुळे आमच्या सगळ्या मोळ्या पडणार आहेत. प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक ऊस उत्पादकाचं जवळपास दहा टन, एक टन, दोन टन ह्या खड्ड्यामुळे आमचं नुकसान होऊ शकतंय. तरी वेळीच इथल्या प्रशासन असेल किंवा संबंधित लोकप्रतिनिधी, राजकीय प्रवाहातील, सामाजिक प्रवाहातली किंवा आपण प्रतिनिधी एक मीडियाच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून एवढं हे निर्देशन आणून देऊन हे लवकरात लवकर सर्व खड्डे बुजून व्यवस्थित मार्ग सुरळीत करण्यात यावा अशी गावकऱ्याच्या वतीनं मी विनंती करेल. तसेच आमचं पिंपरी गाव हे फक्त दीड किलोमीटर डांबरीकरण आहे. एवढं मोठं गाव असताना देखील फक्त हे हे जो मार्ग आहे हा शिवारचा रस्ता आहे आणि चौ चारी बाजूने एक नदी असल्यामुळं आम्ही जवळपास सात ते आठ किलोमीटर दररोज शेतात येणं करतात.
या ठिकाणीच असंही समजतं की काल कुठलं तरी मोठं वीट वाहतूक करणारं जे ट्रक असते ती सुद्धा फसली होती आणि तिला बाहेर काढण्यासाठी मोठ मोठी तारावरची कसरत कसरत करावी लागली.
काल तर फसलीच, पण आज सुद्धा एक ट्रक फसली होती. आमच्या विद्यार्थी ती शाळेत जाणार आहे, ते सुद्धा जवळपास थांबून विद्यार्थी ढका मारतात गाडीला. एवढी बिकट बिकट अवस्था आहे. इथं इथं नॉर्मल गोष्ट आहे, पण विद्यार्थी जे दररोज लहान आहेत चिमुकले ते सुद्धा गाडीला ढकलतात. कारण परिस्थिती असते की साधी मोटर सायकल जाऊ शकत नाहीत, चार चाकी तर पुढचा प्रश्न आहे. दररोज गा दररोज वाहनं फसतात. त्या त्याच्यामुळे तात्काळ दखल घेऊन हे रस्ता ताबडतोब चांगल्या पद्धतीनं दुरुस्त करण्यात यावा.
काय सांगाल, तुम्ही दररोज याच रस्त्यावरून ये जा करतात आणि तुमचं सिरसाळ्यामध्ये मोठं व्यवसाय सुद्धा आहे, कृषी केंद्र आहे. दररोज ये जा करत असताना ज्या अडचणीला सामा सामोरे जावं लागतं, ह्या अडचणी कधी दूर होतील, काय वाटतं?
सर, या अडचणी तब्बल तीन वर्षांनी चालू आहेत. मी दररोज या रस्त्याने ये जा करत असतो. इतका प्रचंड या रस्त्याला वाहतूक असताना बी अक्षरशः विद्यार्थ्याचे इतके हाल होत आहेत की टायमाला एस टी येत नाहीये, विद्यार्थ्याची शाळा बुडत आहे, नंतर मोठ्या वाहतुकीला अडथळे तयार होत आहेत. कालच तुम्ही पाहिलं असेल, काल एक वीट वाहतूक करणारी गाडी तब्बल चार ते पाच तास इथं अ, अडकलेली होती. तर ह्याची अ, जी आता जी मागणी जे तुम्ही ते या तुमच्या माध्यमातून हा जो अ, आवाज उठवलाय, हा आवाज कुठेतरी चांगल्या प्रति लोकप्रतिनिधीच्या कानावर जाऊन ह्या प्र- ह्या रस्त्याचा लवकरात लवकर प्रश्न सुटावा ही आमची प्रांजळ इच्छा आहे.
एकंदरीत आता हा जो रस्ता आहे, असंही ऐकण्यात येते की या रस्त्याचं काम पूर्ण झालं होतं किंवा कागदावर झालेलं आहे, त्याचं बिल सुद्धा उचललेलं आहे, असं सुद्धा ऐकण्यात येते. कुठं काम केलं होतं का, काही तात्पुरतं केलं होतं का?
काम तात्पुरतं म्हणण्यापेक्षा काम इथून हिवरापाटी ते अ, जळगावपाटीपर्यंत काम झालेलं आहे, तो पण कच्च झालेलं आहे, एवढं काय पूर्ण झालेलं नाहीये आणि राहिलेलं काम तसंच पेंडिंग आहे आणि राहिलेल्या कामाची तत्काळ याची दखल घेणं अत्यंत ग- गरजेचं आहे.
म्हणजे म्हणजे कामाला सुरुवात केली होती आणि त्यानंतर काम ठप्प झालं. मग असंही होऊ शकतं की गुत्तेदाराला प्रशासनाने पैसे उचलून दिले असतील, मग गुत्तेदाराने याकडे दुर्लक्ष केलं, असंही होऊ शकतं का?
होऊ शकतं तसं, का का होऊ शकत नाही?
आज या ठिकाणी एक ट्रक फसली होती आणि ते ट्रक फसल्याच्या नंतर संपूर्ण वाहतूक बंद पण झाली होती आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची जी स्कूल बस आहे त्या ठिकाणी अडकली होती. त्या विद्यार्थ्याने त्या ट्रकला धक्का मारला असं सुद्धा समजतं.
शंभर टक्के बरोबर. काल त्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. मी जात असताना तब्बल एक तास इथं ता- वाहतूक थांबलेली होती, कारण ते विद्यार्थ्याला अ, शाळेत जाण्याकरता दुसरा मार्ग नव्हता ना, त्यामुळं ते ट्रकला त्यांनी धक्का दिला, पण ते ट्रक तशी निघाली नाहीये. तिला शेवटी जेसीबी आणून ती ट्रक काढावं लागली. आणि अ, इथली जी अ, हे जे मार्ग होता इथून रिटर्न ती अ, हे जाऊन स्कूल बस जाऊन रिटर्न दुसऱ्या अ, मार्गाने ती शाळेत पोहोचली.
काय दादा, या ठिकाणी तुमची चारचाकी आहे, आता रस्त्याची परिस्थिती जर पाहिली तर दुचाकी जाणं सुद्धा अवघड आहे. मग चारचाकी चालू असताना या रस्त्यावरून तुम्हाला तारेवरची कसरत करावी लागते. काय वाटतं या ठिकाणी गाडी खालून घासण्याची भीती वाटते का?
काय लय भीती वाटते ना साहेब. बघा ना आता हे रस्ता आहे काय, साधं डिलिव्हरी पेशंट असलं तर आम्हाला भीव आहे का म्हणून की त्याची डिलिव्हरी गाडीतच होऊन काय या रस्त्यामुळं पेशंटचे बी काय हाल होते. हा आता हे कुणाला सांगायचं, कोणत्या कार्यकर्त्याला सांगायचं आम्ही? हा नुसतं
आता आता या प्र या रस्त्यावरून वागत असताना जी परिस्थिती झाली आहे अक्षरशः बिकट झालेली आहे. ज्यावेळेस आपण चारचाकी या ठिकाणाहून नेतात त्या ठिकाणी खालून घासल्याच्या नंतर काय नुकसान हो?
काय गाडीचं तर बघताच येत नाही का मग ते मला पेशंट असते आधी का आपल्याला ते दवाखाना गाठावं लागते, गा गाडी घासू का तोडू फुटू ती काहीच समजत नाही आधी.
सोबत दुसरे प्रवासी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या रस्त्यावरून तुम्ही दररोज ये जा करतात, रस्त्याची परिस्थिती पाहिली तर खूप दुरावस्था झालेली, काय अडचणी आहेत?
काय साहेब, जायला पण रस्ता नाही. काल गाडी अडकली होती. परत हे काय अं, खड्डे पडले, गाडी पण जात नाही. सगळं अं, पाण्यामध्ये वाटुळ वाटुळ वाटुळ, गाडी पण जायला यायला सगळं त्रास व्हायला लोकांना.
आता जर हाच पाऊस असाच जर राहिला तर दोन दिवसाची परिस्थिती काय असेल? या ठिकाणच्या प्रवाशांना काही भीती व्यक्त केली की आमचा संपर्क तुटू शकतो.
काय आता गाडी जायला यायला यायला सगळ्या लोकांना त्रास व्हायला लागलाय ना. हे पाथरी रोड आहे, मेन रोड आहे, सगळं हायवानी रस्ता सगळं खलास झालाय, सगळं फुटून गेलाय रस्ता. वाहन कसं जाणार, वाहतूक कसं होणार, वाहन जाणार कसं, येणार कसं माणूस?
मग मग आता मतदान मागायला आल्याच नंतर त्या लोकांना तुम्ही विचारणार का ह्या रस्त्याचा तुम्ही का पाहिलं नाही इतक्या दिवस?
मग आता त्यांना कळायला पाहिजे ना, सगळं दिसायला लागलं ना त्यांच्या समोर समोरच, त्यांना कळायला पाहिजे सगळ्याला.
काय मामा, या ठिकाणी तुम्ही रस्त्यानं वागत आहात, काय अडचणी?
आज बाराच महिने झाले तर दुर्दैवाने इथंच इथंच ऑटोमध्येच एका माणसाचा अपघात जीवन जीवन गेलेलं, संपून गेलेलं. एवढ्या दुरावस्था ह्या रोडची की इथं प्रशासन ह्याला बघायला सगळं तयार नाहीत. एवढी अवस्था बेकार आहे. मोटरसायकल पण इथं चलत नाही तर काय होत नाही इथं.
मग या रस्त्याची एवढी बिकट परिस्थिती झालेली असताना इथले परिसरातले जो नागरिक आहेत, लोक आहेत, कार्यकर्ते, पुढारी, नेते जे आहेत ते कुणीच या विषयावर व्यक्त व्हायला तयार नाहीत, पुढे यायला तयार नाहीत किंवा हा विषय प्रशासनादरबारी मांडायला तयार नाहीत. काय म्हणता येईल?
काय इथला आमदार खासदार हे सगळे सगळे लोक इथला पुढारी पण ह्याचा ह्या ह्या रोडचं एवढी दुरावस्था करून घे- ठेवलेली की ह्याचा ह्याचा विचार सगळं नाही. प्रवास प्रवास करताना एवढा त्रास व्हायला माणसाला, मोटरसायकल सगळं वागत नाही इथं, गाडी पण जात नाहीत, फोर व्हीलर वाले खाली घासायला येतं. एखादे अनेक अनेक इथं ऍक्सिडेंट होऊन एखाद्या माणसाचे जीवन जाणार आहे ह्याच्यात.
या ठिकाणाहून आताच अ, एक घटना अशी बी समोर आली की काल एक ट्रक फसली होती, आज पण ट्रक फसली होती आणि त्या ट्रकला शाळेच्या विद्यार्थ्यांनी धक्का मारला होता.
इथं काल काल पी ह्या टायमालाच मी इथं आलेलो होतो. एवढे एवढी प- त्या ट्रकची व्यवस्था अवस्था एवढी झाली, त्यानं सगळ्या इटा खाली रचलेल्या होत्या आणि मग गाडी गाडी साईडला जायला पण दुसऱ्या वाहनाला ब- रस्ता नव्हता.
आता या रस्त्याची परिस्थिती बघा, त्या ठिकाणी जर पाहिलं तर असाच पाऊस सुरू राहिला तर ते जर अ, खड्डा अजून वाढला तर अ, एखादी गाडी पडून काही दुर्घटना होऊ शकते.
होऊ शकते, त्याला इलाज नाही, त्याला होऊ शकणार आहे. एवढा रस्ता बेकार झालेला आहे.
काय आता एकंदरीत तुमची मागणी काय असणार प्रशासन?
काय नाही, पण शासनानं नाही एवढाच विचार करावा, फक्त आम्हाला हे रस्ता सिरसाळा ते पोहनेर रस्ता चांगला करून द्यावा.
या रस्त्याच्या आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या देखील आपण व्यथा या अ, माध्यमातून पुढे आणणार आहेत. दादा, या ठिकाणी तुमची शेती आहे, अ, काय अडचणी सामोरं जावं लागतं अ, शेती कसत असताना किंवा ती वाहत वाहत असताना? पुढे या थोडं.
आम्हाला खात नेण्यासाठी किंवा घरा गावात माल नेण्यासाठी रानातला कोणत्या वस्तू नेण्यासाठी आम्हाला गाडी बैलाने जाता येत नाही. ऑटो तर जाऊ द्या, पण गाडी बैलाने सुद्धा अडचण आहे.
किती दिवसांनी ही परिस्थिती अशी आहे या रस्त्याची?
कमीत कमी नऊ आठ नऊ महिने झाले.
तर पण असं बी सांगण्यात आलं होतं की या रस्त्याचं काम झालं होतं, कुणीतरी खडी टाकली होती, काही असं झालं होतं का?
ते बघितलं होतं आम्ही काम पण ते पाणी टाकून झालं, खडी डांबर नव्हतं, प- खड टाकू खडी न पाणी होतं, उघड डांबर थोडं होतं.
डांबर नव्हतं. मग आता या सिरसाळा पोहनेर रस्त्यावर अनेक खेडेगाव आहेत, अ, मोठा अ, लोकसंख्या आहे या ठिकाणी, न- मतदार सुद्धा मोठा आहे. मग या ठिकाणी नेते पुढारी कार्यकर्ते या रस्त्यासाठी बोलताना दिसून येत नाही.
नाही नाही, नेते आता इलेक्शन टायमाला येते ना आमच्याकडं, बाबा हे आम्ही तुमचं काम करतो, काहीच करीत नाहीत नेते तर नुसते थापा मारले मारते नेते इकडे. कामाचं काय कुणाला माहिती, आम्ही काय सांगणार दहशत कुणाची कशी आहे?
काय त्यांना दहशत आहे कुणाची?
आता शेतकऱ्याला काय माहिती दहशत काय असते ते.
त्या एकंदरीत या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. अ, दररोज कुठली ना कुठली गाडी या ठिकाणी फसत आहे, तरीही कुठलाही कार्यकर्ता असेल, नेता पुढारी असेल, या रस्त्यावर या प्रश्नावर आवाज उठवताना दिसून येत नाही. काय नेमकी या दहशत काय नेमकी?
याची एकच दहशत आहे, याला फक्त लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. आणि अं, दहशतीचा जर विषय असेल तर अं, तर ह्या ह्या याला लोकप्रतिनिधी असतील किंवा नेते कार्यकर्ते असतील तर ह्याला सगळेच जबाबदार आहेत.
समोर बघ ना.
कारण की प्रत्येक जण अं, वेगवेगळ्या पक्षाच्या किंवा वेगवेगळ्या नेत्यांच्या दावणीला बांधलेले आहेत. विकासाकडे कोणीही बघत नाहीत. शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, शेतकऱ्यांना रोज दळणवळणाचे अं, समस्या काय आहे, ह्याच्याकडे कोणीही बघत नाही. त्याच्यामुळे ही अवस्था होती.
आज पाहायला गेलं तर हे रस्ता दोन जिल्ह्याला जोडला जातो, हा महामार्ग आहे. हा कुठला खेडेगावाचा किंवा ग्रामीण अ, गावाचा रस्ता नाही. जी की परिस्थिती आज पाहायला गेली एखाद्या ग्रामीण खेड्यागावाचा रस्ता सुद्धा असा नसल असं मला वाटतं, काय म्हणतोय?
नाही, बरोबर आहे ना. आता मी जी आमच्या गावावरून येतोय तर मला मोटरसायकल कशी चालवायची हे कळत नव्हतं. तीन ठिकाणी उभा केली, ह्या शेतकऱ्याला पुढं केलं किंवा आपल्याला ह्या रस्ता कुठे आहे, नेमका खड्डा आहे का रस्ता हेच कळाना. त्याच्यामुळं ही बिकट परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्याला शेतकरी असतील किंवा ह्या रोडवरचे पूर्ण काही जे चार दोन गाव असतील ते दाखवून देतील लोकप्रतिनिधीच्या माध्यमात, इलेक्शनच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीला.
तुमचा असा इशारा देण्यात येत आहे तुमच्या माध्यमातून की जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती असतील किंवा आगामी कुठल्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीच्या माध्यमातून जे भावी उमेदवार असतील, जे मतदारापासून पोहोचतील, त्या मतदार त्यांना या प्रश्न या रस्त्यासंदर्भात प्रश्न विचारून सवाल उपस्थित करतील.
हो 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 बरोबर आहे ना, कारण की इतक्या वर्ष झालं हाल लोकांचे झालेत तर साहजिकच आहे ना प्रश्न विचारणं. आणि जे काही राज्यकर्ते होते आजपर्यंत तर त्यांना तर दारात आल्यानंतर आता शेतकरी बोलले की आम्ही काय पद्धतीने त्यांना उत्तर देणार आहे. जी नौकी येतील नौक्यांना सध्या आम्ही सांगूत ना काय करायचं काय नाही आणि तुम्ही काय करणार, का मागच्या सारखंच दुसऱ्याच्या दावणीला बांधले जाणार, हे आमचे प्रश्न राहतील त्यांना.
दादा, काय या प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहे? मोठा प्रश्न आहे, अनेक दिवसापासून लोक ये जा करतात पण रस्त्याची दुरवस्था झालेली.
काय नाही सर, इथे बरं दोन तीन ऍक्सिडेंट झालेले आहेत, परिस्थिती बेकार आहे. आज दोन तीन दिवसांनी मी इकडे चाललो होतो, मला सुद्धा जाता येणार सर या रस्त्यानं. शेतकऱ्याची अवस्था काय असेल आजच्या कंडिशनला? काय
पावसाची जर परिस्थिती अशी राहिली तर इथून खालच्या लोकांचा संपर्क तुटू शकतो का?
हा, तुटू शकतो, हो, जाऊ शकत नाहीत लोक त्यांच्या गावाकडे, जाऊ शकणार नाही ते. अशी या परिस्थिती या रस्त्याची. आज जवळजवळ पाच सहा महिने झाले ही परिस्थिती. या कोणी बघायला सुद्धा तयार नाही. राजकीय तर देणे घेणंच नाही त्यांना, कोण मरायले कोण वाचायले त्यांना काय देणे घेणं आहे रस्त्यावर.
या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या आधी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मुद्दा देखील उपस्थित केला होता. त्यांनी या रस्त्यावर उतरून, खड्ड्यामध्ये उतरून प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं होतं, तरी देखील प्रशासन झोपेतच आहे असं वाटतं का?
हो, बरोबर आहे सर, त्यांच्या योग्य आहे त्यांना, त्यांना जे प्रश्न मला त्यांचा बरोबर आहे प्रश्न. हो,
प्रशासनानं आज अद्यापर्यंत भूमिका घेतली नाही.
घेतली काहीच नाही घेतली ती.
या ठिकाणाहून प्रवास करणारे प्रवासी आहेत, काय परिस्थिती आज रस्त्याची?
अशी एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे साहेब. दररोज आम्हाला ये जा करावं लागत आहे. दररोज इथून सकाळी जाते वेळेस येत्या वेळेस रात्री आम्हाला जाताना उशीर होतो फार, तरी बी हे संकटाला सामना करावा लागत आहे. काल एक आमच्या समोर एक ट्रक होता, तो ट्रक या पाण्यामध्ये खाली गेला. एक त्या समोरून एक गाडी जात होती, त्या गाडी समोरून ते ट्रक डायरेक्ट कल्ला अंगावर, त्यामुळे गाडी एकड घेण्यात आली. आम्ही त्या समोरच होती, त्यामुळे हे थोडं शासनाने थोडं याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. त्या रस्त्याची जीवघेणी परिस्थिती झालेली आहे बघा. थोडं
आता असा जर पावसाचा जोर राहिला तर काय होऊ शकतं, असं काय भीती वाटते का?
काय ह्याच्यासोबत असा जर सारखा पाऊस जर लागून राहिला तर एखादा जीव जाईन, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय होणार आहे? ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय या शासनाला काय लक्षातच येत नाही. तर वारंवार सांगून बी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी थोडं लक्ष द्यावे, हीच आमची विनंती.
मग या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक असतील, नेते पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, हे गप्प का आहेत, आवाज का उठवत नाहीत, काय वाटतं तुम्हाला?
आता त्याबद्दल आपण काय बोलू इच्छित नाही, तर पण त्यांनी एकदा एवढ्या लोकप्रतिनिधी साहेबांनी एवढं थोडं लक्ष घालावं एवढीच विनंती, बाकी काय.
रोडवरून जे प्रवासी दररोज ये जा करतात त्या प्रवासीशी आपण चर्चा करणार. एकंदरीत या रस्त्याची काय दुरवस्था झालेली आणि प्रवास करताना काय अडचणी येतात?
हा रस्ता अतिशय खराब म्हणजे खराब झालेला आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येक तुम्ही पावसाळ्यात पाहताय तुम्ही कसे खड्डे झाले इथून तिथून सेम तसंच आहे ना. हा रस्ता मंजूर होऊन बरेच दिवस झाले असं म्हणतात, पण याला काय आणखी मी तर गेल्या दहा वर्षापासून बघतोय याला कुठलीच प्रगती नाही. डायरेक्ट थेट आंबराईपासून पार इकडे पवनेरपर्यंत किंवा मग नंतर त्याच्या बरं आपल्या सिरसाळपर्यंत काहीच कुठंच म्हणजे काम झालेलं नाही आतापर्यंत.
एकंदरीत किती असं रस्ता खराब झालेला आहे, काय वाटतंय, किती खड्डे आहेत, काय असं मोजती मोजता येतील का? खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, असं काही सांगता येईल?
ते दोन्हीच ओळखू येत नाही. नेमका रस्त्यात खड्डे तर खड्ड्यात रस्त्यात असाच परिस्थिती निर्माण झाली. सगळे इथून तिथून असे खड्डेच आहेत. पाठीमाग काहीतरी वर्ष दीड वर्षापूर्वी काम केलं, पण ते नंतर पुढं वरी काही जे सिमेंट वगैरे आपलं हे टाकायचं होतं डांबर वगैरे तसं काही टाकलेलं नाही, त्याच्यामुळे आज ही हालत झालेली सगळी.
काय सांगाल, या रस्त्यावरून तुम्ही वागतात, कसं वाटतंय आता रस्ता सिरसाळा पोहनेर रस्ता आहे, वागताना कसं वाटतंय, एकंदरीत रस्त्याची दुरवस्था झाली?
साहेब वागता येत नाही रस्ता, म्हणजे मोटरसायकल देखील चालवता येत नाही, इतकं बेकार हाल आहे. रोज गाडी एक ना एक फस फसण्यावर आहे.
या रस्त्याचं काम केलं होतं असं सुद्धा सांगण्यात येतंय.
त्या रस्त्याचं काम नव्हतं केलं, ह्याच्या पुढून काम झालेलं होतं ना.
त्याच्या पुढून काम झालेलं आहे, ते ते व्यवस्थित आहे का?
हम्म.
तिकडं तिकडं टिकलंय का?
तिकडे बी असं नाही नाही तिकडे बी असंच आहे, खालीवरी खालीवरी.
आता जर ही परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट परिस्थिती, दुचाकी तर सोडा, फोर व्हीलर सुद्धा जाणं कठीण आहे.
कठीण आहे, कठीण आहे. कोणतीच गाडी जाऊ शकत नाही सध्याला, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर देखील जाऊ शकत नाही अजून दोन दिवसात.
पावसाचा पावसाचा जोर जर असाच राहिला तर पोहनेर परिसरातले जी गाव आहेत, खेडेगाव आहेत, त्या खेडेगावाचा सिरसाळ्याचे संपर्क तुटण्याची शक्यता आहे.
शंभर टक्के तुटते. तर वागताच येत नाही ना, कुठून वाग वागणार आहेत लोक? टू व्हीलरच जाऊ शकत नाही, वागायला काही नाहीच ना समजा, रस्ता नसल्यास कुठून वागणार आहेत?
पण सिरसाळा पोहनेर रस्त्यावरची जी दुरवस्था झाली ती प्रवाशांच्या माध्यमातून जाणून घेतली. एकंदरीत त्यांना काय अडचणीला सामोरे जावं लागतं, ह्या रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि याकडे जे कार्यकर्ते, नेते, पुढारी, लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करतात, या सर्व प्रश्नावर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली. एकंदरीत त्यांनी या रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर जर मार्गी नाही लागला तर मोठं आंदोलन छेडू असे देखील प्रवाशांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सलग दोन दिवसांनी या ठिकाणी मोठा ट्रक, विटा वाहतूक करणारा ट्रक हा फसला जातो. त्या फसल्याच्या नंतर शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांची स्कूल बस असेल किंवा इतर प्रवाशांना त्या अडचणीला सामोरे जावं लागतं. काही काळ वाहतूक सुद्धा ठप्प होते. या सर्व गोष्टी असताना आता हा पावसाचा जोर अजून पुन्हा वाढला तर पोहनेरसह परिसरातील जे काही खेडेगाव आहेत किंवा पाथरीकडून येणारे जे प्रवासी आहेत त्यांचा संपर्क अ, म, आपल्या जिल्ह्याशी तुटणार आहे. एकंदरीत सर्व गोष्टीवर आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि प्रशासनाची भूमिका नेमकी काय असणार आहे हे आपण पुढे पाहणार आहेत. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलाने, Mauli News Network, Sirsala, Beed.